लोणवाडी इथं खंडोबा मंदिराच्या भिंतीवर अतिक्रमण केल्यानं धार्मिक भावना भडकल्या, वातावरण खराब. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. बोदवड तालुक्यातील लोणवाडी इथं घरकुल लाभार्थी रमेश निरुती चौधरी यांना घरकुल बांधकाम करताना गावठाण हद्दीत अतिक्रमण केलेलं आहे. त्या ठिकाणी असलेल्या खंडोबा मंदिराच्या भिंतीवर अतिक्रमण केल्यानं गावातील लोकांच्या धार्मिक भावना भडकल्या असून वातावरण खराब होऊ शकतं. लोणवाडी ग्रामपंचायत या व्यक्तींना पाठीशी घालत अतिक्रमणाला पाठिंबा देत असल्याचं समोर आलंय. म्हणून बेकायदेशीर पद्धतीनं अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
मी प्रवीण अशोक सप्तन, लोणवाडी. रमेश निवृत्ती चौधरी यांनी अतिक्रमण केलेलं आहे खंडोबाच्या पाराजवळ. हां, तेवढं हटवण्यात यावे.
मी विनोद साळुंके. जे कृष्णपुरी महाराजच्या अंडरमध्ये मंदिर आहे खंडोबाचे, त्याच्या बाजूला जे अतिक्रमण केलं आहे ते लवकर काढावं, अन्यथा जे भाविक आहे त्यांच्यात आक्रोश तयार होईल. तो आक्रोश होऊ नये म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि तेवढी आमची खबरदारी घ्यावी.
हसराम देठे, श्री कृष्णपुरी महाराज संस्थान ट्रस्टी, रजिस्टर्ड नंबर A 947. Krishnapuri संस्थानचे खंडोबाराय महाराज मंदिर हे संस्थेच्या अधिकारातील असून त्या संस्थेच्या जागेच्या आवारात आमच्या गावातील रमेश निवृत्ती चौधरी यांनी घरकुलाच्या नावावर बऱ्याच जागेचे अतिक्रमण करून घेतलेलं आहे. मंदिराचा आवार जो होता तो याच्या अगोदर चारी दिशांनी मनमोकळा होता आणि आता जवळपास मंदिराच्या शेजारूनच त्यांनी बांधकाम सुरू केलेलं आहे. तरी गावातील हिंदू धर्मीय लोकांच्या धार्मिक भावना ह्या भडकलेल्या आहे. तरी गावातील शांतता आणि एकोपा टिकावा म्हणून आमचे कामाची जे चौकशी आहे हे तुम्ही रितसर शांततेत पार पाडा, अन्यथा अतिक्रमण काढा, नाहीतर आम्ही आमच्या हिशोबाने आंदोलन करू.
अतिक्रमण काढा. आंदोलन करू.
ही आग्रहाची नम्र विनंती.
सप्तशृंगी मातेचा जयघोष करत भाविकांचा जथ्था श्रीराम नवमीला सप्तशृंगी देवीच्या गडाकडे रवाना. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. गेल्या अनेक वर्षापासून आई सप्तशृंगी देवीला पदयात्रा सेवा समितीतर्फे सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पदयात्रेचं आयोजन करण्यात येत असते. या देवीच्या गडावर धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथून प्रतिवर्षाप्रमाणे शनिवार दिनांक 5 एप्रिलला सायंकाळी 7 वाजता सप्तशृंगी गडावर लावण्यासाठी रेणुका देवी मंदिरातून ध्वज निघाला.
दिनांक 6च्या पहाटे ध्वजासह दिंडीचे सप्तशृंगी गडाकडे प्रस्थान केलंय. या दिंडीत पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी आहेत. बेटावद इथं रेणुका देवीचं भव्य मंदिर असून येथील पुजारी भानुदास बुवा व त्यांची मुलं दरवर्षी सप्तशृंगी गडाकडे दिंडी मिरवणुकीनं ध्वज घेऊन निघतात. चैत्र नवरात्र उत्सवात खानदेशातून लाखो भाविक सप्तशृंगी गडावर पदयात्रेने रवाना होतात व देवीचं दर्शन घेतात. खानदेश हे सप्तशृंगीचा माहेर असून दख्खन सासर असल्याचं मानलं जातं. सप्तशृंगी गडावर बेटावद इथं माहेर मानल्या जाणाऱ्या रेणुका देवी मंदिराची सुमारे 300 ते 350 वर्ष जुनी वारीची परंपरा आहे. दरवर्षी बेटावद येथून चैत्रशुद्ध अष्टमीला वारीत प्रस्थान होतं आणि चतुर्दशीला वाडी गडावर पोहोचते. गडाच्या शिखरावर लावण्यासाठी बेटावद येथून ध्वज नेला जातो. हा ध्वज 11 मीटर लांब केशरी रंगाचा असतो. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या आणि लाखो भक्तांचे कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या चैत्र यात्रा उत्सवाला जाण्यासाठी शहरातील नव्हे तर परराज्यातील विविध भागातून भाविक भक्तगण मोठ्या संख्येनं सप्तशृंगी देवीच्या गडाकडे वाजत गाजत पदयात्रेनं जात असतात. परंपरेनुसार मातेचे भक्त सध्या ऊन चाळीशी पारा पार अन लागल्या घामाच्या धारा विसरत आनंदानं मार्गक्रमण करत आहेत. पदयात्रेत महिला, पुरुष, लहान बालकांना सेवा, लहान मोठे चित्र मंडळातर्फे बिस्किट, चहा, पोहे, पाण्याच्या बाटल्या, पाव, वडा, सरबत, अल्पोपहार वाटप करतात. तर मोठमोठे हॉटेल व्यावसायिक भंडारा आयोजित करण्यात आला.